Geo Marathi, ते धडक ते धडक.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग. उधारीच्या दुनियेची तू माझी क्यूटीशी राजकुमारी ग. जिंदगी हसती तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
कुर्ली गावचे सुपुत्र, आमचे दिलदार मित्र आणि सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक माननीय प्रशांत शेठ शिंदे यांची लाडकी कन्या कृष्णाली प्रशांत शिंदे हिला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक जिओ मराठी मित्र परिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार गोपीचंद शेठ पडळकर यांनी विटा शहरात जोरदार एन्ट्री केली आहे. घरकुल वसाहतीमधील लोकांच्या प्रश्नासाठी पडळकर बंधूंनी पुढाकार घेतलाय. तर आमदार पडळकर यांनी विविध प्रश्नावर तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश पालिका प्रशासनाला दिलेत. विटा येथील घरकुल वसाहत येथे आमदार गोपीचंद शेठ पडळकर आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी भेट देऊन परिसरातील नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या. त्यानुसार पाणी पुरवठा आणि स्वच्छतेच्या संदर्भातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन आमदार पडळकर यांनी पालिका प्रशासनाला याबाबतीत तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले. तसेच घरकुल परिसरात लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड आणि अंगणवाडी सुरू करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही यावेळी आमदार पडळकर यांनी दिली. यावेळी भाजपा जिल्हा सचिव आणि विटा शहर प्रभारी अध्यक्ष पंकज भैया दबडे, खानापूर तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद भारते, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष सोहन भैया जाधव, विटा शहर सरचिटणीस करण भैया जाधव, दाजीभाऊ पवार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच आमदार गोपीचंद शेठ पडळकर यांनी विटा शहरात जोरदार एंट्री करत घरकुल वसाहतीमधील लोकांच्या प्रश्नासाठी पुढाकार घेतल्याचे पाहायला मिळाले.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.